आज आपण ख्रिसमस स्पेशल प्लम केक तयार करत आहोत. हा प्लम केक तयार करताना अगदी अचूक पद्धत मी त्या रेसिपीमध्ये सांगितलेली आहे. कोणतेही कोको पावडरचा किंवा कलरचा यूज न करता परफेक्ट कॅरमल सिरप तयार करून, ब्लॅक जॅक तयार करून हा प्लम केक अगदी नॅचरली कलर आणून आपण हा प्लम केक तयार करणार आहोत. तुम्ही पाहू शकाल अगदी परफेक्ट जाळीदार हा प्लम केक तयार झालेला आहे. त्याचबरोबर खूप स्पॉन्जी असा हा प्लम केक तयार झालेला आहे. माझ्या सर्व टिप्स जर तुम्ही फॉलो केला तर अगदी पहिल्याच प्रयत्नामध्ये या पद्धतीचा आतून अगदी जाळीदार असा हा प्लम केक तुम्ही बनवू शकाल. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण ख्रिसमस स्पेशल प्लम केक तयार करत आहोत. त्यासाठी मी या काही बेरीज घेतलेले आहे. त्यामध्ये पिवळे मनुके, काळे मनुके आणि टुटी फ्रुटी 2 कलरच्या घेतलेल्या आहे. या व्यतिरिक्त तुम्ही आणखीही बेरीज वापरू शकता. आता या ठिकाणी फ्रेश ऑरेंज ज्यूस मी अर्धी वाटी घेतलेला आहे. तुमच्याकडे जर हा फ्रेश ऑरेंज ज्यूस नसेल तर तुम्ही रेडीमेड ऑरेंज ज्यूस देखील वापरू शकता, परंतु फ्रेश ऑरेंज ज्यूस वापरल्यानंतर तुम्हाला या बेरीज रात्रभरासाठी अशाच भिजत ठेवायच्या आहे. आणि तुम्ही जर रेडीमेड ऑरेंज ज्यूस वापरला तर तुम्हाला या बेरीज त्यामध्ये शिजवून घ्यायच्या आहे. आता या रात्रभरासाठी अशाच भिजत ठेवून आपण छान अशा प्लम या बेरीज करून घेणार आहोत. हे आपण 24 तासासाठी असंच भिजत ठेवणार आहोत. 24 तास झालेले आहे. सर्व बेरीज आपल्या छान अशा प्लम झालेले आहे. यामध्ये ऑरेंज ज्यूस पूर्णपणे ॲब्झॉर्ब झालेला आहे. आता आपण हा व्यवस्थित मिक्स करून देणार आहोत. त्यानंतर कढई घेतलेली आहे. आता आपण या बेरीज अशाच बाजूला ठेवलेल्या आहे. आता आपण कॅरमल सिरप ब्लॅक जॅक करत आहोत. त्यासाठी साखर घेतलेली आहे 2 चमचे. साखर विरघळेपर्यंत पूर्णपणे हलवायची नाहीये. हे पहा, गॅसचा फ्लेम हा या ठिकाणी मी लो ठेवलेला आहे आणि लो फ्लेमवर छान अशी साखर विरघळून घेत आहे. अगदी 5 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकाल साखर छान अशी विरघळलेली आहे. आता यामध्ये आपण टाकणार आहोत गूळ. जेवढी साखर घेतलेली आहे 2 चमचे, तेवढाच 2 चमचे मी गूळ घेतलेला आहे. हे पहा, आता गूळ देखील यामध्ये छान असा वितळून घेणार आहोत. हे पहा, छान असं वितळल्यानंतर त्यावर फेस आल्यासारखं दिसतं. ह्या स्टेजला आपण एकसारखं हलवत राहणार आहोत आणि याचा जो कलर आहे तो चेंज झाल्यानंतर आपण गॅस बंद केलेला आहे. तुम्ही पाहू शकाल आता हे गरम कढईत असंच ठेवलेलं आहे. 5 मिनिटांनंतर आणखीन याचा कलर डार्क होणार आहे. थंड झाल्यानंतर तुम्ही पाहू शकाल त्याचा कलर हा पूर्णपणे बदललेला आहे. आता या ठिकाणी हे सिरप पूर्णपणे थंड होणं गरजेचं आहे. 15 मिनिटांनंतर थंड झाल्यानंतर मी यामध्ये टाकलेलं आहे 2 ते 3 चमचे पाणी टाकलेलं आहे. आता या ठिकाणी पुन्हा मी गॅस चालू केलेला आहे आणि मध्यम गॅसवर हे छान असं आपण ब्लॅक जॅक याचं तयार करून घेणार आहोत. हे पहा, अगदी व्यवस्थित एकसारखं हलवत छान असं याला उकळी आलेली आहे आणि उकळी आल्यानंतर आपण हे सिरप 5 मिनिटासाठी असंच ठेवलेलं आहे. 5 मिनिटं झालेली आहे. छान असं आपलं ब्लॅक जॅक तयार झालेलं आहे. आता आपण हे एका वाटीमध्ये थंड करण्यासाठी काढून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकाल थंड झाल्यानंतर ते आणखीनच घट्टसर होतं आणि अगदी परफेक्ट असा आपला या ब्लॅक जॅकला कलर देखील आलेला आहे. आता केक करण्यासाठी घेणार आहोत, त्यासाठी आपण अगोदर साखर घेतलेली आहे 2 ते 3 चमचे. आता यामध्ये काही विलायची टाकलेली आहे, जायफळ पूड टाकलेली आहे आणि दालचिनी टाकलेली आहे. या खड्या मसाल्यांचा जो वास आहे तो आपल्या या केकला आणखीनच चविष्ट बनवणार आहे. विकतचा जो आपण ख्रिसमससाठीचा केक आणतो त्यामध्ये हे खडे मसाले भरपूर प्रमाणात वापरलेले असतात. आता आपण ही साखर गाळून घेतलेली आहे जेणेकरून त्यातील जे जाडसर राहिलेला जो मसाला आहे तो वरतीच राहिलेला आहे. आता या बेरीजमधील जो ऑरेंज ज्यूस एक्स्ट्राचा होता तो आपण वाटीमध्ये काढून घेतलेला आहे. आता यामध्ये थंड केलेला आपण हे ब्लॅक जॅक यामध्ये टाकणार आहोत. हे पहा, थंड झाल्यानंतर आणखीन घट्टसर झालेलं आहे. आता यामध्ये आपण हे ब्लॅक जॅक व्यवस्थित मिक्स करून देणार आहोत. हे पहा, व्यवस्थित आपलं मिक्स करून झालेलं आहे. यामुळे आपल्या केकला अगदी परफेक्ट विकतच्यासारखा कलर येणार आहे. तोपर्यंत पातेलं गरम करण्यासाठी प्रीहीट करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता यामध्ये टाकणार आहोत आपण 2 चमचे तेल, 2 चमचे दही, त्यानंतर 2 चमचे दूध. या तीनही साहित्याचं प्रमाण एकसारखं घेतलेलं आहे. त्यानंतर आपण टाकलेलं आहे अर्धा चमचाला थोडंसं कमी एवढं व्हॅनिला इसेन्स टाकलेलं आहे. आता सर्व जिन्नस छान अशा आपल्याला फेटून घ्यायचे आहे. तोपर्यंत आपण ज्या भांड्यामध्ये केक करणार आहोत त्या भांड्याला मी ग्रीस करून त्याला थोडंसं मैदा लावून भांडं सेट करून घेतलेलं आहे. आता या ठिकाणी या वाटीच्या मापाने मी 1.5 वाटी एवढा मैदा घेतलेला आहे. या ठिकाणी मैदा घेताना तुम्हाला तो चाळूनच घ्यायचा आहे, ही अत्यंत महत्त्वाची प्रोसेस आहे. त्यामुळे मैदा घेताना भांड्यामध्ये न टाकता तो अगोदर चाळून घ्या. हे पहा, आता यामध्ये आपण व्यवस्थित हा मिक्स करून घेणार आहोत. आता यामध्ये आपण हे जे ब्लॅक जॅक टाकलेलं बेरीज आहे त्या सर्व टाकणार आहोत. या ठिकाणी तुम्हाला जर थोडंसं मैदा मिक्स केल्यानंतर तो जर जास्तच पातळ वाटलं मिश्रण तर थोडासा आणखीन मैदा तुम्ही ॲड करू शकता.
हे पहा, आता या ठिकाणी या केकसाठीचं जे बॅटर आहे ते पूर्ण घट्टच ठेवायचं आहे. त्या अंदाजानुसार तुम्हाला हे बॅटर मिक्स करायचं आहे. तर हे आपण अगोदर व्यवस्थित मिक्स करून देणार आहोत. या ठिकाणी आपल्याला हे हलवताना, मिश्रण हलवताना एकाच डायरेक्शनने हलवायचं आहे. त्याचबरोबर आपण जो ऑरेंज ज्यूस बाजूला काढून ठेवलेला होता तो ऑरेंज ज्यूस यामध्ये टाकणार आहोत. आता या ठिकाणी तुमचा जर ऑरेंज ज्यूस जास्त असेल तर तुम्ही अंदाज घेऊनच टाकायचा आहे, कारण बॅटर या ठिकाणी तुम्हाला घट्टसर ठेवायचं आहे. त्यामुळे एकाच वेळेस न टाकता तुम्ही थोडं थोडं करून देखील टाकू शकता. आता यामध्ये आपण टाकलेलं आहे चिमूटभर मीठ आणि एकाच डायरेक्शनने हलवत आपण हे बॅटर व्यवस्थित तयार करून घेणार आहोत. हे पहा, छान असं 5 मिनिटं फेटलेलं आहे. एवढ्या पद्धतीची कन्सिस्टन्सी तुम्हाला ठेवायची आहे.
यामध्ये आता आपण 1 चमचा बेकिंग पावडर टाकलेली आहे, तर अगदी पाव चमचा एवढा खाण्याचा सोडा टाकणार आहोत. यावर मी अगदी 1 ते 1.5 चमचा एवढं पाणी टाकलेलं आहे, ज्यामुळे सोडा छान असा ॲक्टिवेट होतो. हे पहा, आता आपण लगेचच वेळ न घालवता हे व्यवस्थित बॅटर मिक्स करून घेणार आहोत. तोपर्यंत आपण पातेलं देखील प्रीहीट करण्यासाठी ठेवलेलं होतं, त्याचबरोबर केक टीन देखील छान असा ग्रीस करून ठेवलेला आहे. आता हे बॅटर आपण व्यवस्थित अगदी 2 ते 3 मिनटं एकाच डायरेक्शननी छान असं फिरवून घेतल्यानंतर लगेचच आपल्याला ते त्या केक टीनमध्ये टाकायचं आहे. आता यावर आपण गार्निशिंगसाठी काही ड्रायफ्रूट्स टाकणार आहोत. ड्रायफ्रूट मी या अगोदर प्लम करण्यासाठी ठेवलेले नव्हते, ते फक्त मी गार्निशिंगसाठी वापरणार आहे. काही काजू घेतलेले आहे आणि अर्धी वाटी बदाम घेतलेले आहे. त्याचबरोबर मी टुटी फ्रुटी देखील यावर वरून टाकणार आहे. त्याचबरोबर काळी मनुके देखील टाकणार आहे, ज्यामुळे आपला प्लम केक हा झाल्यानंतर खूप छान असा दिसतो. हे पहा, अशा पद्धतीने यावर मी थोडेसे गार्निशिंगसाठी काळे मनुके देखील ठेवत आहे. आता आपण हलकंसं टॅप करून घेणार आहोत. त्यानंतर आपण प्रीहीट करण्यासाठी जे पातेलं ठेवलं होतं त्याचं झाकण काढून यामध्ये आपण हा केक ठेवणार आहोत. हा केक होण्यासाठी साधारणतः 1 तास एवढा वेळ लागतो. या ठिकाणी मीडियम फ्लेमवर हा केक साधारणतः 1 तासामध्ये बनवून तयार होतो. कमीत कमी 60 मिनटं आणि जास्तीत जास्त 60 ते 65 मिनटं एवढा वेळ लागतो. तुम्ही पाहू शकाल 60 ते 65 मिनटं झालेली आहे आणि परफेक्ट असा आपला हा केक बनवून तयार झालेला आहे. छान असा फुगलेला आहे. आता आपण हा काढून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकाल दिसायला देखील खूप छान असा दिसत आहे. त्यानंतर आपण हा थंड करण्यासाठी ठेवलेला होता. अर्धा तास झालेला आहे. केक छान असा थंड झालेला आहे आणि आपण त्याच्या जे साईड आहे ते व्यवस्थित मोकळ्या करून घेणार आहोत आणि हा केक एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकाल अगदी परफेक्ट असा आपला हा प्लम केक बनवून तयार झालेला आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल आणि माझ्या जर रेसिपीज आवडत असतील तर अशाच प्रमाणबद्ध रेसिपी शिकण्यासाठी आणि नवनवीन रेसिपी शिकण्यासाठी कविताज किचनला सबस्क्राईब नक्कीच करा आणि त्यासोबत बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करा आणि आठवड्यातील 5ही दिवस येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपीज पाहायला विसरू नका. अतिशय छान जाळीदार आपला हा प्लम केक बनवून तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकाल परफेक्ट असा फुगलेला आहे. फक्त 1.5 वाटी मैद्यामध्ये एवढा प्लम केक आपला आता बनवून तयार झालेला आहे. आता मी तुम्हाला हा कट करून दाखवते. तुम्ही पाहू शकाल अगदी छान जाळीदार असा हा आपला प्लम केक तयार झालेला आहे. या ख्रिसमसला नक्कीच बनवून पहा आणि कसा झाला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. हे पहा, छान असा जाळीदार हा आपला प्लम केक बनवून तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकाल अतिशय छान असा फुगलेला आहे. त्याचबरोबर खूप स्पॉन्जी असा हा प्लम केक बनवून तयार झालेला आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकाल अगदी जाळीदार आपला केक बनवून तयार झालेला आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.